श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या रविवार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे आणि याच दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. अन्नपूर्णा जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी माता अन्नपूर्णेचा अवतार झाल्याचे मानले जाते आणि यंदा अन्नपूर्णा जयंती ही रविवारी म्हणजे उद्या 15 डिसेंबरला आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने आपल्या घरातील अन्नधान्य कधीच संपत नाही आणि सुखसमृद्धीही आपली वाढते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते आणि उपवाससुद्धा केला जातो. आई अन्नपूर्णेच्या कृपेने आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते. मार्गशीर्ष महिन्यातली येणारी पौर्णिमा तिथी ही आज दुपारी म्हणजे 14 डिसेंबरला शनिवारी दुपारी 4:59 सुरू झाली आहे आणि ही पौर्णिमा तिथी उद्या रविवारी 15 डिसेंबरला दुपारी 2:32 संपणार आहे. आणि उदया तिथीच्या आधारे रविवारी 15 डिसेंबरला अन्नपूर्णा जयंतीही साजरी केली जाईल. अन्नपूर्णा देवी ही संपत्तीची देवी आहे आणि त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवी ही अन्न आणि धान्य याची देवी आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती अन्नपूर्णा देवीची पूजा करतो आणि अन्नपूर्णा जयंतीचं व्रत करतो तर त्या व्यक्तीला अन्नपूर्णा मातेचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि अशा व्यक्तीच्या कुटुंबामध्ये, अशा व्यक्तींच्या घरामध्ये धनधान्य हे कधीच कमी पडत नाही. देवी अन्नपूर्णा मातेची कृपा अशा व्यक्तींवर कायम राहते आणि त्यांच्या घरातील अन्नधान्य हे कधीच कमी होत नाही आणि तसंच अशा व्यक्तींच्या सर्व इच्छा मनोकामना अन्नपूर्णा देवी पूर्ण करते. दत्त जयंती आणि अन्नपूर्णा जयंती एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलं आहे आणि अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण दिवसाला आपल्याला अन्नपूर्णा मातेला एक वस्तूही अर्पण करायची आहे. उद्या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला कोणती महत्त्वपूर्ण वस्तू ही आपल्याला अर्पण करायची आहे, कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी जरी तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, पण अन्नपूर्णा मातेला ही अत्यंत महत्त्वपूर्ण वस्तू नक्की अर्पण करा. उद्या अन्नपूर्णा जयंतीला अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण केल्याने तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरताही कधीच भासणार नाही. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील आणि तसंच माता अन्नपूर्णेचा सुद्धा तुमच्या घरामध्ये अखंड वास राहील आणि तसंच तुम्हाला आयुष्यभर धन धान्य संपत्ती पैसा अडका याची कधीच कमतरताही भासणार नाही.
आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्तीही असलीच पाहिजे. अन्नपूर्णा मातेची आपण इतर वेळेस खास अशी पूजा काही करत नाही, पण या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीला आपल्याला अन्नपूर्णा मातेची विशेष पूजाही करायची आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने, विशेष उपाय आणि सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आणि त्यामुळे उद्या अन्नपूर्णा जयंतीला आपल्याला अन्नपूर्णा मातेची अगदी मनोभावे भक्तिभावाने पूजा करायची आहे. आणि ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला आपल्याला अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर अन्नधान्य हे कधीच कमी पडणार नाही आणि तसंच वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समाधान टिकून राहील. आणि म्हणून उद्या रविवारी ही वस्तू आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. आणि यासाठी उद्या सकाळी आपल्याला लवकरच उठायचं आहे आणि त्यानंतर आपली आंघोळ आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपलं देवघर स्वच्छ करून आपल्या देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये धूपदीप आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि यानंतर ही वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. आपल्या देवघरातल्या देवांची पूजा झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये धूप दीप लावून झाल्यानंतर देवघरासमोर आसन टाकून आपल्याला बसायचं आहे आणि एक तांबण आपल्याला घ्यायचं आहे आणि तसंच पंचामृतसुद्धा घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे पंचामृत नसेल तर तुम्ही शुद्ध पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेली अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला त्या तांबणामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला 11 पळी पाण्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना आपल्याला ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्ही 11 वेळा पंचामृत हे पळीमध्ये घेऊन त्याने जर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक केला असेल तर तुम्हाला पुन्हा 11 वेळा 11 पळी पाण्याने शुद्ध पाण्याने अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक खोलगट वाटी आपल्याला घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हळद, कुंकू, पाणी हे मिक्स करून त्या वाटीमध्ये स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्या स्वस्तिक चिन्हावर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. स्वस्तिक चिन्ह काढलेल्या त्या वाटीमध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ही वाटी आपल्याला तांबणामध्ये किंवा एका ताटामध्ये ठेवायची आहे. आणि यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले, खंडित झालेले असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीयेत, अखंड तांदूळच आपल्याला घ्यायचे आहे. आणि यानंतर हे तांदूळ जे आहे तर ते आपल्याला आपल्या उजव्या हाताने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. आणि हे तांदूळ अर्पण करत असताना आपल्या उजव्या हाताच्या अनामिका म्हणजेच करंगळी शेजारचं बोट, मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांमध्ये तांदूळ हे आपल्याला उचलायचे आहेत आणि या तीन बोटांनीच तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. आणि हे तांदूळ अर्पण करत असताना आपल्याला ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर तांदूळ हीच ती वस्तू आहे जी उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवी मातेच्या मूर्तीवर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अर्पण करायची आहे. तर याच सांगितलेल्या पद्धतीने तीन बोटांमध्ये, उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये तांदूळ घेऊन ते आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरून ते मूर्तीवर अर्पण करायचे आहेत.
अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला इतके तांदूळ अर्पण करायचे आहेत की जेणेकरून तांदूळ हे अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील इतके तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. आणि जर या 3 बोटांनी तुम्हाला तांदूळ अर्पण करता नाही आले, जमत नसतील तर तुम्ही पाचही बोटांनी तांदूळ अर्पण केले तरीसुद्धा चालतील. अन्नपूर्णा मातेला तांदूळ अर्पण करताना ते तुम्ही सकाळीसुद्धा करू शकतात किंवा उद्या दिवसभरामध्ये संध्याकाळी किंवा दुपारीसुद्धा करू शकतात. ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही अन्नपूर्णा देवी मातेला हे तांदूळ नक्की अर्पण करा. अन्नपूर्णा मातेला याप्रमाणे तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर तिला आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि तसंच अक्षदासुद्धा अर्पण करायच्या आहेत. आणि धूप दीप अगरबत्ती अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ओवाळून घ्यायची आहे आणि पिवळी फुलं ही अन्नपूर्णा मातेला आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला तशीच ती तांदळाच्या वाटीमध्ये ठेवून तशीच ती आपल्या देवघरामधून आपल्याला उचलायची आहे. त्या तांदळाच्या वाटीसहित अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या किचनमध्ये आपल्याला घेऊन जायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तसंच एक अगरबत्ती धूपसुद्धा लावून घ्यायची आहे. आणि जिथे तुमचा गॅस आहे, गॅसची शेगडी आहे, तर त्या गॅसच्या शेगडीवर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या वाटीसहित ठेवायची आहे आणि तिथेच आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या गॅसच्या शेगडीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला हळद कुंकू हे एकत्र करून त्याने आपल्या गॅसच्या शेगडीवर स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि आपल्या गॅसच्या शेगडीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तसंच हे स्वस्तिक चिन्ह काढलं आहे तर त्या स्वस्तिक चिन्हाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत आणि धूपदीप ओवाळून आपल्याला गॅसच्या शेगडीला आणि स्वस्तिक या चिन्हाला घ्यायचं आहे. तर याप्रमाणे तुम्हाला तुमच्या किचनमध्ये गॅस शेगडीची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी उद्या ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि हा दिवा जो आपण लावलेला आहे तर तो दिवा आपल्या किचनमध्येच दिवसभर उत्तर दिशेला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली आंघोळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळांमधून आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी ज्या वाटीमध्ये तांदूळ भरून ठेवत असतात तर त्या वाटीमध्ये तांदूळ भरून पुन्हा ती मूर्ती तुम्हाला त्या वाटीमध्ये ठेवायची आहे. आणि अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी उद्या ज्या वाटीमध्ये आपण दिवसभर अन्नपूर्णा मातेची मूर्तीही ठेवली होती तर त्यातले थोडेसे तांदूळ हे आपल्याला त्या दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला त्या वाटीमध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि पहिल्या वाटीमधले जे काही तांदूळ शिल्लक राहिले असतील तर त्यातले थोडेसे तांदूळ हे आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि उरलेले थोडेसे बाकीचे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर याप्रमाणे अशी ही एक वस्तू अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे अन्नपूर्णा देवी ही आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरात आपल्याला अन्नधान्याची कमतरता ही कधीच भासणार नाही.
आणि उलट तुमच्या घरामध्ये कायम भरभराटच होईल. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की उद्या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला कोणती वस्तूही अर्पण करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही मी तुम्हाला सांगितली आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ही वस्तू अन्नपूर्णा मातेला उद्या नक्की अर्पण करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.